वाणी प्रीमियर लीग तर्फे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. वाणी प्रीमियर लीग तर्फे आज सकाळी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. आपण समाजाचे काही देणं लागतो या उद्देशाने शिबिराचे आयोजन आज करण्यात आले. या रक्तदान शिबिरामध्ये महिलांनी तसेच पुरुष वर्गांनी आणि तरुणांनी आपला सहभाग नोंदविला होता. या वाणी प्रीमियर लीगचे पहिलं वर्ष असून या सेवेला उत्कृष्ट असा प्रतिसाद मिळाला. या शिबिरामध्ये जवळपास पन्नास ते साठ जणांनी रक्तदान केले. या कार्यक्रमाचे यशस्वीरित्या पार पाडवा म्हणून सर्व सदस्यांनी आपट मेहनत घेतली. हा कार्यक्रम यशस्वीरित्यासाठी जितेंद्र वासुदेव वाणी, गौरव हरिपाल वाणी, राज कैलास वाणी, मनीष वाणी, जीवन वाणी, अजय वाणी, केशव वाणी, दिनेश वाणी, हितेश कैलास वाणी आदींनी परिश्रम घेतले.
पण आपल्या समाजाचे एक अभिनव उपक्रम जे नेहमी राबवतात ते आपलं वाणी प्रीमियर लीग, ह्या सदस्यांचं नेहमीच सगळ्या गोष्टींनी योगदान असतं आणि ह्या गोष्टीचं भान ठेवून देशकार्य, समाजकार्य ह्या सगळ्या गोष्टीच्या हिशोबाने आपल्या ह्या नवयुवकांनी जो हा अभिनव उपक्रम राबवला त्याबद्दल काथार कंटार वाणी समाज सेवा संघ जळगाव अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सहसचिव, सर्व कार्यकारिणी यांच्याकडनं त्यांचे खूप खूप अभिनंदन. त्याचप्रमाणे त्यांनी असेच कार्यक्रम सतत राबवावे व नक्कीच त्यांच्या ह्या गोष्टीने समाजाला, देशाला फायदाच होईल आणि असे ते राब-, कार्यक्रम नेहमीच राबवतील या आमच्या सदिच्छा. तरी पुनश्च त्यांचे सगळ्यांकडनं एक जोरदार अभिनंदन.
धन्यवाद.
यामध्ये आता मी कोणाचे नाव घेऊ शकत नाही, सगळेच आहेत, पण तुम्ही सगळ्यांनी अजून काही नवीन कार्यक्रम आणि आमच्याकडनं काय जे काय असेल ते तुम्ही आम्ही मदत राहील. जर जितू भाऊ, गौरव भाऊ, मनीष भाऊ, आता मी कोणाच्या नाव घेऊ कारण तुम्ही सगळे एक प-, एकसे बडकर एक आहे, त्यामुळे तुमची ही सेवा अशी चालू राहो ही आमची सदिच्छा. धन्यवाद.
Thank you.